नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या लाडक्या MN Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण मराठी व्याकरणातील वाक्य रूपांतर हा भाग बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मग वाक्य रूपांतराला काय म्हणतात? तर वाक्य रूपांतराला वाक्य परिवर्तन असे म्हणतात. मग वाक्य परिवर्तन आपल्याला करायचं आहे. मग वाक्य रूपांतरच म्हणजे वाक्य परिवर्तन होय. म्हणजे वाक्यरचनेत करावा लागणारा बदल म्हणजे वाक्य रूपांतर होय. वाक्यरचनेत आपण बदल जरी केला तरी वाक्याच्या अर्थात बदल करता कामा नये. कारण कुठलंही वाक्य असू द्या, त्या वाक्याच्या रचनेत बदल करावा, परंतु त्याचा वाक्य अर्थात कुठलाही बदल न होता कामा नये. कारण त्याबद्दल आपण उदाहरणे बघूच. तर बघा, पहिलं उदाहरण आहे, लोकांचे दारिद्र्य पाहून मला दुःख होते. आपली चुकी कुठे होते? आपण फक्त होते हा शब्द होकारार्थी आहे, तर आपण नाही हा शब्द लिहितो, म्हणजे हे वाक्य नकारार्थी करतो. होतेच्या ठिकाणी काय लिहितो? नाही हा शब्द लिहितो आणि वाक्य जसेच्या तसं परीक्षेमध्ये लिहून ठेवतो. म्हणजे आपलं नेहमीच हे वाक्य चुकतंय. असं आपल्याच्याने चुकी होता कामा नये. काळजीपूर्वक लक्ष द्या. आपल्याला काय करायचं आहे? लोकांचे दारिद्र्य पाहून मला दुःख होते, हे वाक्य काय? होकारार्थी. कोणतं वाक्य आहे? होकारार्थी. होकारार्थी वाक्याचं नेहमी वाक्य रूपांतर करताना नकारार्थी करावं लागतात. कोणतं करावं लागतात? तर नकारार्थी. मग नकारार्थी याचं वाक्य कसं होईल? लोकांचे दारिद्र्य पाहून मला काय होईल? लोकांचे दारिद्र्य पाहून मला आनंद होत नाही. आता या वाक्याकडे लक्ष द्या. लोकांचे दारिद्र्य पाहून मला दुःख होते म्हणजे काय होतंय? दुःख होते. लोकांचे दारिद्र्य पाहून मला आनंद होत नाही. मला आनंद होत नाही म्हणजे काय होतंय? तर दुःखच होते. समजला का सर्वांना? म्हणजे काय की वाक्यामध्ये जरी आपण दुःख हा शब्द बदलून आनंद शब्द लिहिला तरी वाक्याचा अर्थ बदलला नाही. वाक्यरचनेमध्ये आपण जरी बदल केला तरी आपलं वाक्यरचनेमध्ये बदल झाला असून आपल्या अर्थामध्ये कुठलाही बदल होत नाही. यालाच म्हणतात वाक्य रूपांतर, वाक्य परिवर्तन. दुसरं उदाहरण बघूया. दुसरं उदाहरण आहे, अशी माणसं क्वचितच सापडतात. अशी माणसे क्वचितच सापडतात या वाक्याचं वाक्य रूपांतर कसं होईल? तर अशी माणसे बहुतेक सापडत नाही. अशी माणसे बहुतेक सापडत नाही. वाक्य काय होतं? होकारार्थी. आपण त्याचं काय केलं? नकारार्थी. परंतु वाक्याचा अर्थ बदलला का? बघा, अशी माणसे बहुतेक सापडत नाही म्हणजे क्वचितच सापडतात. वाक्याचा अर्थ बदलला नाही, फक्त वाक्याची रचना बदलली. यामध्ये फक्त लक्ष द्या सर्वांनी, वाक्य रूपांतर म्हणजे रचना बदलवणे, वाक्याची रचना बदलवणे, अर्थ बदलता कामा नये. म्हणजे अर्थ बदललाच नाही पाहिजे. वाक्य जरी बदललं तरी चालेल, रचना बदलली चालेल, परंतु त्याचा अर्थ बदलता कामा नये. तिसरं वाक्य बघू. पुढील सगळे मार्ग बंदच होते. म्हणजे काय होते? पुढील सगळे मार्ग बंदच होते. म्हणजे याचं आपल्याला वाक्य रूपांतर करावं लागेल, ते असं होईल, पुढील कोणतेही मार्ग खुले नाही. म्हणजे काय? पुढील कोणतेही मार्ग खुले नाही. म्हणजे याचा अर्थ हाच होतोय की मार्ग बंदच होते. खुले नाही म्हणजे काय? तर बंदच होते. समजलं का? आता पुढचा प्रश्न बघा जो महत्वाचा आहे. पुढचं उदाहरण, परशा अवश्य भेटायला येईल. परशा अवश्य भेटायला येईल. परशा सैराटमध्ये कोणाला भेटायला आला होता? अर्चीला भेटायला आला होता. मग आता बघा, सैराटमध्ये परशा अवश्य भेटायला येईल. मग या वाक्याचं जर वाक्य रूपांतर केलं तर काय होईल? परशा भेटायला आल्याशिवाय राहणार नाही. परशा भेटायला आल्या शिवाय राहणार नाही. म्हणजे काय होणार? राहणार नाही म्हणजे भेटायला येईल. वाक्याच्या अर्थामध्ये कुठलाही बदल नाही, फक्त रचनेमध्ये बदल झाला. यामधील शेवटचं आपण उदाहरण बघू. शेवटचं उदाहरण आहे, ती मला अवश्य भेटायला येईल. गण्या गण्या हसायला लागला. ती मला अवश्य भेटायला येईल. सांग बरं गण्या, कसं होईल? ती म्हटल्याबरोबर गण्याच्या मनामध्ये लगेच हसू निर्माण झाला आणि गण्या हसायला लागला. मग सांगा बरं, तुम्हाला काय वाटतंय, कसं वाक्य होईल? गण्या सांग बरं. हा, बरोबर आहे, योग्य आहे, एकदम करेक्ट, राईट राईट राईट, बरोबर उत्तर दिलं.
गण्या म्हणतोय ती मला भेटायला आल्याशिवाय राहणार नाही. काय म्हणतोय? ती मला भेटायला आल्याशिवाय राहणार नाही. ती मला भेटायला आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे भेटायला आल्याशिवाय राहणार नाही म्हणजे काय? भेटायलाच येईल. समजलं का सर्वांनी? या वाक्याचे म्हणजेच या उदाहरणाचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर सर्वांनी घेऊन घ्या. हे वाक्य वाक्य परिवर्तन म्हणजे नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, वाक्य काय असतंय? होकारार्थी असतंय, त्याचं नकारार्थी करायचं. आणि जर वाक्य नकारार्थी असेल तर त्याचं वाक्य रूपांतर काय करायचं? होकारार्थी. असंच आपल्याला प्रश्नार्थी आहे त्याचं होकारार्थी करायचं आहे, होकारार्थीचं प्रश्नार्थी करायचं आहे, उद्गारार्थी आहे याचे सुद्धा आपण पुढील लेक्चरमध्ये काही उदाहरणे घेऊया. तत्पूर्वी आज आपण इथे थांबूया. आपण जर आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जेव्हाही आपले मराठीचे आणि गणिताचे व्हिडिओ आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलवर अपलोड होईल तेव्हा तुम्हाला प्रथमच नोटिफिकेशन मिळेल. हा व्हिडिओ जर आपण फेसबुकला बघत असाल तर फेसबुकला लाईक करा, फॉलो करा. इंस्टाग्रामला आणि टेलिग्रामला सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली असेल तिथून जाऊन आपल्या MN Math Marathi चॅनलला फॉलो करा आणि मागचा जो वाक्याचा प्रकार आहे त्याची सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तोही व्हिडिओ अवश्य बघा. भेटूया पुढील आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.